बेंटेक्स खासदाराला मोडीत काढा, खऱ्या सोन्याला मतदान करा, विजय देवाने यांची खासदार संजय मंडलिक यांच्यावर टीका. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ इंडिया आघाडी व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री शाहू छत्रपती यांच्या समर्थनार्थ नाधवडे तालुका भुदरगड येथे जाहीर सभा संपन्न. जिल्ह्यात सतेज उर्फ बंटी पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी शाहू महाराजांना जास्तीत जास्त तालुक्यातून लीड देणार, जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील यांचे प्रतिपादन. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ इंडिया आघाडी व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री शाहू छत्रपती यांच्या समर्थनार्थ नाधवडे तालुका भुदरगड येथे जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी शिवसेनेचे विजय देवाने विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्यावर टीका करताना म्हणाले, विद्यमान खासदार यांनी गद्दारी करून खोक्याच्या नादी लागून खऱ्या सोन्याला डाग लावून बेंटेक्स झाले आहेत. आता यांना मोडीत काढून भंगारात घालण्याची वेळ आली आहे आणि खऱ्या सोन्याला निवडून देण्याची वेळ आली. कोल्हापूरचे राजे शाहू महाराज यांना निवडून देऊन कोल्हापूरला लागलेला गद्दारीचा डाग पुसून टाका, एवढे लीड द्या की संसदेत सर्वच खासदार उठून मुजरा करतील. यावेळी जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील आपल्या प्रास्ताविकात बोलताना म्हणाले, देशात महागाई, बेरोजगारी, जातीवाद फोफावत चालला आहे. हे जर थांबायचे असेल तर राजे यांना निवडून देणे क्रमप्राप्त आहे. त्याचबरोबर राजेंना निवडून देऊन देशात आता चालणारे नेतृत्व सतेज पाटील यांचे हात बळकट होतील आणि कोल्हापूर जिल्ह्याचा पॅटर्न राज्यात चालेल. ए वाय पाटील, आमदार आसगेकर, संतोष मेंगाणे, संजय सिंह सरदेसाई, अविनाश शिंदे, भाजपचे सतीशचंद्र कांबळे यासह अनेक मान्यवरांनी मनोगते व्यक्त केली. तर कार्यक्रमास आकुर्डी जिल्हा परिषद संघातील हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. या सभेस आमदार जयंत आसगावकर, केडीसी संचालक ए वाय पाटील, शामराव देसाई, बिद्रीचे संचालक सत्यजित जाधव, डी एस पाटील, नेताजी पाटील, संतोष मेंगाणे, माजी जिल्हा परिषद सदस्य आर बी देसाई, पी एस कांबळे, सरपंच शीतल पाटील, ज्येष्ठ नेते आबासाहेब भोसले, कोमल सरदेसाई, प्रमोद पाटील, शरद वैराट, श्रीकांत कांबळे, हरी पाटील, शामराव पाटील यांच्यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. सहयाद्री लाईव्हसाठी गारगोटी प्रतिनिधी.
मंडलिक यांचा या टप्प्यात पराभव करायचा आणि चार महिन्यानंतर प्रकाश आबिटकरचा पराभव करायचा, यासाठी सर्वांनी सज्ज राहा मित्र. प्रकाश आबिटकर यांच्याबद्दल आज या व्यासपीठावर मी बोलणार नाही, पण फक्त मला सांगा की गेल्या चार पाच वर्षामध्ये संजय मंडलिकना कुठं बघितलं का तुम्ही? मोठ्यानं सांगा का मागच्या जरा आलते नाही ना? हा बारशाला बिरशाला जीवन कुठे गेला? तुझ्या गावा इथली जत्रा कुठली असते का कधी? परवाच्या उरसाला पाच वर्ष जो माणूस भेटलेला नाही आहे, पाच वर्षानंतर स्वच्छ चारित्र्याच्या छत्रपती शाहू महाराजांच्यावर टीका करत असताना टीका करण्याचा कोणताही अधिकार ज्या माणसाला नाही आहे. छत्रपती शाहू महाराजांनी राधानगरीचं धरण बांधलं, सर्व जातीच्या लोकांना बोर्डिंग करून दिले. मुंबईत थांबलेली रेल्वे मिरजतनं कोल्हापुरामध्ये स्वतःच्या खर्चानं आणली. पण खासदार संजय मंडलिक साहेब म्हणतात त्या शाहू महाराजांचं काम मोठं होतं, या शाहू महाराजांनी काय केलं? अरे महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी ज्या अंतरवाली सराटीमध्ये जरांगे सारख्या या गरीब मुलानं आम्हाला उपोषण केलं, महाराष्ट्र हल्ला, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हल्ला, देश हल्ला, त्या माणसाची तब्येत अस्वस्थ झाली. पहाटे पाच वाजता शाहू महाराज न्यू पॅलेसवरनं बाहेर.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.